नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, चार मेला नीट परीक्षा पार पडलेली आहे. या वर्षीचा पेपर अतिशय कठीण होता, त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे मार्क्स जे आहेत ते बऱ्यापैकी लास्ट इयरच्या कम्पॅरिझनमध्ये कमी आलेले आहेत. त्यामुळे कट ऑफ कमी जाईल याच्यामध्ये काही शंकाच नाही आहे. परंतु महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी व पालक या चिंतेमध्ये आहेत की आता महाराष्ट्रामध्ये आपल्याला एमबीबीएसला ऍडमिशन मिळेल की नाही मिळणार. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात नेमक्या जागा किती आहेत, त्यामध्ये त्यातल्या त्यात गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसच्या एमबीबीएसच्या सीट्स किती आहेत, प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसच्या सीट्स किती आहेत, अशी सगळी माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता आपल्यासमोर एक स्क्रीन आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण serial number, college code, M B B S medical college name, तिथं असणारी उपलब्ध विद्यार्थी संख्या, त्यामध्ये ऑल इंडिया कोट्यातनं भरले जाणारी संख्या आणि महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना उपस्थित उपलब्ध असणारी असणारी विद्यार्थी संख्या, अशा पद्धतीचे हे कॉलम आपण या ठिकाणी केलेले आहेत. मला वाटतं व्हिजिबल असतील, कारण आपण मागे एक व्हिडिओ केलेला तो बऱ्याचदा थोडासा स्पष्ट नव्हता, परंतु आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कॉलेजचं नाव, तिथं असलेली उपलब्ध विद्यार्थी संख्या, कॅपॅसिटी, दोन्ही गोष्टी जे आहेत ते व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी आपल्याला मी समजवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. महाराष्ट्रामध्ये जे एकूण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत एमबीबीएसच्या दृष्टीनं ते नेमके किती आहेत, कुठे आहेत, वन बाय वन त्याचं नावासहित लोकेशन सहित ते बघूया. सगळ्यात पहिले जे येतं ते ग्रँड मेडिकल कॉलेज, ज्याला आपण जे जे हॉस्पिटल म्हणतो, ज्या ठिकाणी अडीचशेची इंटेक आहे, परंतु महाराष्ट्राच्या मुलांसाठी इथं एटी फाय पर्सेंट कोट्यामध्ये दोनशे बारा जागा असतात. हे जे थर्टी एट आहे किंवा हे थर्टी आहे, थर्टी एट आहे, हे जे पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा आहे, याही कोट्यासाठी आपल्याला अर्ज करता येतो. अर्थात त्या ठिकाणी कट ऑफ हायर साईडला असतात. आपल्यापैकी जर कुणाला चांगले मार्क्स असतील तर ते मुलं कुठं जातात, ते मुलं जातात मोस्टली एम्सला, जिपमरला किंवा टॉपचे जे मेडिकल कॉलेजेस आहेत दिल्लीमध्ये आहेत, किंवा जसे की मौलाना आझाद आहे, वर्धमान महावीर आहे, अशा ठिकाणी जातात. महाराष्ट्रातच ऍडमिशन घ्यायचे तर बऱ्याचदा ते स्टेट कोट्याला प्राधान्य देतात, कारण ऑल इंडिया कोट्यातनं जे येतं त्यांना फीसचा बेनिफिट मिळत नाही. आणि जर कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर त्याला महाराष्ट्र स्टेटमधून पण तो जायला प्रेफर करतो. तर आपण गृहीत धरूया की हे दोनशे बारा जागा या मेडिकल कॉलेजच्या आपल्याला उपलब्ध आहे. त्यानंतर लोकमान्य टिळक मेडिकल कॉलेज मुंबई एकशे सत्तर सीट्स आहेत. जी एस मेडिकल कॉलेज मुंबई, आता याला के एम म्हणतात सगळे, के एम हॉस्पिटल. तर हे जे आहे अगदी महाराष्ट्रातलं एक नंबरचं कॉलेज आहे. त्या ठिकाणी जे इथं अडीचशेची इंटेक आहे आणि महाराष्ट्राच्या मुलांसाठी दोनशे बारा जागा जे इथं उपलब्ध आहे. त्यानंतर टोपीवाला नॅशनल मेडिकल कॉलेज इथे दीडशेची इंटेक आहे, एकशे सत्तावीस जागा महाराष्ट्रातील मुलांसाठी उपलब्ध आहेत. त्यानंतर राजीव गांधी मेडिकल कॉलेज ठाणे, या ठिकाणी शंभरची इंटेक आहे. महाराष्ट्रातील मुलांसाठी एटी फाय सीट्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यानंतर ज्याचं जास्त प्राधान्यानं मुलं प्रायोरिटी देतात ते म्हणजे बीजे मेडिकल कॉलेज पुणे या ठिकाणी अडीचशेची इंटेक आहे. महाराष्ट्रातील मुलांना त्या ठिकाणी दोनशे बारा जागा उपलब्ध आहेत. त्यानंतर बी एम मेडिकल कॉलेज सोलापूर या ठिकाणी दोनशेची इंटेक आहे, एकशे सत्तर सीट्स आपल्याला उपलब्ध आहे. त्यानंतर अगदी स्वातंत्र्यपूर्व काळातलं कॉलेज म्हटलं तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज, अगदी जुनं कॉलेज, या ठिकाणी सुद्धा एकशे सत्तर सीट्स एटी फाय पर्सेंट कोट्यामध्ये उपलब्ध आहे. त्यानंतर श्री भाऊसाहेब हिरे मेडिकल कॉलेज धुळे या ठिकाणी एकशे अठ्ठावीस सीट्स महाराष्ट्रातील मुलांसाठी उपलब्ध आहेत. अर्थात परत एकदा रिपीट करतो, हे जे पंधरा टक्के कोटा आहे या कोट्यासाठी सुद्धा विद्यार्थी अर्ज करू शकतात, परंतु मेरिट जास्त असतं आणि फीचा बेनिफिट भेटत नाही, त्यामुळे मुलं स्टेट कोट्यातून जायला प्राधान्य देतात. त्यानंतर आर सी एम एस म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज मेडिकल कॉलेज कोल्हापूर या ठिकाणी एकशे सत्तावीस जागा उपलब्ध आहे. त्यानंतर मुंबईमधलं अजून एक महत्त्वाचं कॉलेज हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray and doctor R N Cooper medical college Mumbai एकशे सत्तर सीट्स त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जळगाव एकशे अठ्ठावीस सीट्स आहेत. वर आता काही कॉलेजेस जे तर उशिरा सुरू झाले आहेत, तसं तर आता बारामतीच्या कॉलेजला पाच सहा वर्ष पूर्ण झाले, पण मग इथं इंटेक कॅपॅसिटी थोडीशी कमी आहे. तर government medical college Baramati eighty five seats आहेत, government medical college Nandurbar eighty five seats आहेत, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अलिबाग पंच्याऐंशी जागा आहेत, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सिंधुदुर्ग, त्याच्यानंतर सातारा, रत्नागिरी सगळीकडे पंच्याऐंशी जागा आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता दोन कॉलेजेस सुरुवातीच्या टप्प्यामध्ये मागच्या वर्षी आले, नंतरही आठ मेडिकल कॉलेजेस आले, परंतु सुरुवातीला जे आलेले होते दोन मेडिकल कॉलेज, त्याच्यामध्ये एक होतं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि जी टी कामा हॉस्पिटल मुंबई, या ठिकाणी पन्नासची इंटेक होती, सात सीट्स या ऑल इंडिया कोट्यामध्ये गेल्या, त्रेचाळीस जागा महाराष्ट्रातील मुलांसाठी उपलब्ध होत्या. दुसरं मेडिकल कॉलेज हे नाशिकला सुरू झालं, त्या ठिकाणी पन्नासचीच इंटेक होती, त्रे त्रेचाळीस जागा ह्या महाराष्ट्रातील मुलांसाठी उपलब्ध होत्या. त्यानंतर वळूया आपण पुढे. आता जे पहिले सुरुवातीचे कॉलेजेस होते ते मोस्टली पश्चिम महाराष्ट्र किंवा मुंबईचे होते, इंटेक त्यांची जास्त होती, जे जुने कॉलेज आहे, नंतर सुरू झाले कॉलेजचे इंटेक साधारण शंभरच्या आसपास होते. आता जर आपण विदर्भ रिजनमध्ये गेलो आणि जे जुने कॉलेजेस आहेत तिथं अगेन जास्त इंटेकचे कॉलेजेस उपलब्ध आहेत. त्यामध्ये पहिलं कॉलेज जे आहे तर G M C Nagpur, government medical college Nagpur, अडीचशे सीट्स आहेत, महाराष्ट्रातील मुलांसाठी दोनशे बारा जागा आहेत. त्यानंतर I G M C Nagpur, Indira Gandhi medical college Nagpur एकशे सत्तर सीट्स आहेत. त्यानंतर Vasantrao Naik government medical college Yavatmal एकशे सत्तर जागा आहेत. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अकोला एकशे सत्तर सीट्स आहेत. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज चंद्रपूर एकशे अठ्ठावीस सीट्स आहेत.
गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गोंदिया एकशे अठ्ठावीस सीट्स आहेत. त्यानंतर M G M I S Wardha, आता Mahatma Gandhi institute of medical sciences हे जे कॉलेज आहे या ठिकाणी शेहेचाळीस जागा ह्या ऑल इंडिया कोट्यामध्ये मागच्या वर्षी होत्या. स्थानिक जे मुलं आहेत महाराष्ट्र स्टेट डोमिसाईल कॅन्डिडेट त्यांच्यासाठी एटी फाय पर्सेंट कोट्यामध्ये फक्त फिफ्टी फोर सीट्स आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध होतात. आता हे याची टेक्निकल काय विषय आहे हा नंतर कधीतरी व्हिडिओमध्ये चर्चा करेल. तुर्तास आपल्याला हे माहित पाहिजे की वर्ध्याच्या कॉलेजला फक्त पंच्याऐंशी टक्क्यामध्ये चोपन्न जागा उपलब्ध होत्या. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज छत्रपती संभाजीनगर दोनशेची इंटेक आहे, एकशे सत्तर सीट्स आहेत. त्यानंतर doctor Shankarrao Chavan government medical college Nanded एकशे सत्तावीस सीट्स आहेत. त्यानंतर स्वामी रामानंद तीर्थ मेडिकल कॉलेज अंबेजोगाई एकशे अठ्ठावीस सीट्स आहेत. त्यानंतर Vilasrao Deshmukh government medical college Latur एकशे सत्तावीस सीट्स आहेत. आता काही ठिकाणी आपल्याला बावीस किंवा काही ठिकाणी तेवीस अशा पद्धतीचा डिफरन्स दिसेल. तर हे ऑलरेडी गव्हर्नमेंटचं जे सीट मॅट्रिक्स आहे त्याहूनच घेतलेले आकडे आहेत. साधारण पंधरा टक्के म्हटल्यानंतर ट्वेंटी टू पॉईंट समथिंग होतं, तर काही ठिकाणी तेवीस सीट्स अलाउड केलेले आहे, काही ठिकाणी बावीस सीट्स गव्हर्नमेंटने पंधरा टक्के कोट्यामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर पुढचं कॉलेज म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज धाराशिव, पंच्याऐंशी जागा महाराष्ट्र स्टेट कोट्यामध्ये उपलब्ध आहेत. आता मराठवाड्यात सुद्धा काही नव्याण्णव कॉलेज आले होते, त्या ठिकाणी जे इथं शंभरची इंटेक होती. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज परभणी इथे सुद्धा एटी फाय सीट स्टेट कोट्यामध्ये आहे. गडचिरोलीला सुद्धा, गडचिरोली हे मागच्या वर्षी सुरू झालेलं कॉलेज आहे. जवळजवळ पहिल्या टप्प्यामध्ये दोन गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आले आणि पुढच्या टप्प्यामध्ये जे येतात आठ गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आले. त्यापैकी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गडचिरोली हे पहिलं कॉलेज, त्यानंतर अंबरनाथ, अमरावती, भंडारा, बुलढाणा, हिंगोली आणि जालना आणि वाशिम हे सगळे आठ कॉलेजेस पुढच्या टप्प्यामध्ये आले. सगळीकडे एटी फाय पर्सेंट कोट्यामध्ये पंच्याऐंशी जागा आपल्याला उपलब्ध पाहायला मिळतात. तर साधारण सगळे जे कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामधले नवे जुने सगळे पकडून एक्केचाळीस कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत. सगळ्या कॉलेजेसची जर एकूण कॅपॅसिटी आपण बघितली तर पाच हजार आठशे पन्नास जागा ह्या महाराष्ट्रातल्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये उपलब्ध असतात किंवा आहेत म्हणूया आपण. त्यापैकी नऊशे नऊ सीट्स या पंधरा टक्के कोट्यामध्ये जातात. उर्वरित सीट्स चार हजार नऊशे एक्केचाळीस जागा ह्या महाराष्ट्रातील स्थानिक मुलांसाठी डोमिसाईल कॅन्डिडेटसाठी उपलब्ध आहेत. ज्या मुलांचं दहावी बारावीचं शिक्षण महाराष्ट्रामध्ये झालं ते मुलं एटी फाय पर्सेंट कोट्यातून ऍप्लिकेशन करू शकतात. अशा विद्यार्थ्यांसाठी हे चार हजार नऊशे एक्केचाळीस जागा जे येतात आपल्याला उपलब्ध पाहायला मिळतात. अर्थात ह्या कॅटेगरी वाईज डिवाइड होतील, कॅटेगरीनुसार किती जागा कुणाला येईल हे वेगळ्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तुर्तास गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या दोन हजार पंचवीस साठी आज रोजी ज्या सीट्स उपलब्ध असतील तर त्या चार हजार नऊशे एक्केचाळीस असतील, मोटामोटी पाच हजार सीट्स आपण असं गृहीत धरूया. त्यानंतर आपण वळूया प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसकडे. प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये के जे सोमय्या मुंबई शंभरची इंटेक आहे, eighty five percent eighty five seats ह्या स्टेट कोट्यामध्ये आहेत.
तेरणा मेडिकल कॉलेजेस नवी मुंबई एकशे सत्तावीस जागा आहेत. मायमर पुणे एकशे सत्तावीस जागा, वसंतराव पवार नाशिक एकशे दोन जागा, इथे एकशे वीसची इंटेक आहे. त्यानंतर ए सी पी एम धुळे पंच्याऐंशी सीट्स आहेत. त्यानंतर Vithalrao Vikhe Patil foundation medical college Ahilyanagar एकशे सत्तर सीट्स आहेत, मोठं कॉलेज आहे. त्यानंतर काशीबाई नवले पुणे एकशे सत्तावीस सीट्स आहेत. अश्विनी रुरल मेडिकल कॉलेज सोलापूर पंच्याऐंशी सीट्स आहेत. उल्हासराव पाटील मेडिकल कॉलेज जळगाव एकशे सत्तर सीट्स आहेत. V K Walawalkar rural medical college Ratnagiri एकशे सत्तावीस सीट्स आहेत. प्रकाश इन्स्टिट्यूट सांगली इस्लामपूर एकशे सत्तावीस सीट्स आहेत. S M B T Igatpuri Nashik ज्याला म्हणूया आपण एकशे सत्तावीस सीट्स आहेत. वेदांता मेडिकल कॉलेज पालघर एकशे सत्तावीस सीट्स आहेत. Sindhudurg S S P M Sindhudurg एकशे सत्तावीस सीट्स आहेत. N Y Tasgaonkar N Y Tasgaonkar पंच्याऐंशी सीट्स आहेत. भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज पंच्याऐंशी सीट्स आहेत. N K P Save medical college Nagpur एकशे सत्तर सीट्स आहेत. Panjabrao Deshmukh P D M C Amravati एकशे सत्तावीस सीट्स आहेत. M I M S R Latur एकशे सत्तावीस सीट्स आहेत. Indian Institute of Medical Science Badnapur Jalna एकशे सत्तावीस सीट्स आहेत. परभणी मेडिकल कॉलेज परभणी एकशे सत्तावीस सीट्स आहेत. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये प्रायव्हेट मेडिकल कॉलेज सुद्धा महाराष्ट्रामध्ये एक आलेलं, ते म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये R K Damani medical college आणि श्री रामचंद्र इन्स्टिट्यूट त्रेचाळीस जागा त्याच्या महाराष्ट्र स्टेट कोट्यामध्ये उपलब्ध आहेत. तर महाराष्ट्रामध्ये एकूण प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसची संख्या आहे तेवीस आणि त्या ठिकाणी सत्तावीसशे एकतीस जागा आपल्याला उपलब्ध असताना पाहायला मिळत आहेत. परंतु याच्यामध्ये एक विषय महत्वाचा आहे, तो म्हणजे असा आहे की वेदांता मेडिकल कॉलेजच्या एकशे सत्तावीस जागा आणि Indian Institute of Medical Science Muslim minority एकशे सत्तावीस जागा सर्वच मुलांच्या कामाच्या नाहीत. वेदांतामध्ये फीस बेनिफिट नसतात, कॅटेगरी बेनिफिट नसतात, फुल फीस भरावी लागते. मागच्या वर्षी सतरा लाख तीन हजार रुपये फीस या कॉलेजचे होते. आणि Indian Institute of Medical Science हे जे आहे मायनॉरिटी मुस्लिम मायनॉरिटी कॉलेज, या ठिकाणी फक्त मुस्लिम कॅन्डिडेटलाच ऍडमिशन मिळतं, कारण मायनॉरिटी कॉलेज आहे. तर ओव्हरऑल जर आपण हे सगळे सीट्स बघितले तर हे सगळं सगळं सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध असलेली जी आकडेवारी आहे तर ती आहे सात हजार चारशे अठरा सीट्स, जे की ज्याच्यामध्ये कॅटेगरी बेनिफिट लागू आहेत, फीसचे सगळे बेनिफिट लागू आहेत, कॅटेगरी वाईज रिझर्वेशन त्या ठिकाणी उपलब्ध आहे. तर चार हजार सात सात हजार चारशे अठरा जागा गव्हर्नमेंटच्या आणि प्रायव्हेटच्या मिळून उपलब्ध आहेत. जर मायनॉरिटी इन्स्टिट्यूट आणि वेदांताचे जर काउंट केले आपण तर सात हजार सातशे सात हजार सहाशे बहात्तर जागा आहेत. आता या दोन्हीच्या व्यतिरिक्त दोन महत्वाचे विषय तुम्हाला या ठिकाणी ॲडिशनली सांगतो.
म्हणजे महाराष्ट्राच्या मुलांसाठी खऱ्या अर्थानं किती जागा उपलब्ध आहेत ते आकडा एकदा रिपीट ऐकून घ्या. सात हजार चारशे अठरा या दोन्हीची total government M B B S seats, private M B B S seats. हे जे आहे एक्केचाळीस कॉलेज आणि एकवीस कॉलेज, हे सिक्स्टी टू कॉलेज हे सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या फायद्याचे, हिताचे कॅटेगरी बेनिफिट देणारे आहेत. उर्वरित दोन कॉलेज ज्यांची पेईंग कॅपॅसिटी आहे पहिल्या कॉलेजच्या संदर्भाने वेदांताच्या, तिथं फीस भरून ऍडमिशन मिळू शकतं ते कॉलेज आहे. आणि हे खालचं जे आहे मुस्लिम मायनॉरिटी इन्स्टिट्यूट आहे. आता या व्यतिरिक्त गव्हर्नमेंट कोटा जो आहे all India fifteen percent quota, तिथं नऊशे नऊ सीट्स आहेत, त्यामध्ये महाराष्ट्रातील मुलं सुद्धा ऍप्लिकेशन करू शकतात, परंतु फीसचा बेनिफिट मिळत नाही. दुसरं private medical college management seat जे आहेत तर चारशे एकोणनव्वद आहे की आता ज्या मुलांची पेईंग कॅपॅसिटी आहे अशा मुलांच्या दृष्टीनं हा विषय महत्वाचा आहे. हे जे आपल्याला दिसतंय प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस, जिथं आपण प्रायव्हेट कॉलेजची जिथं सुरुवात झाली, हे जे जागा आहेत ह्या सगळ्या, ह्या जागांची जी टोटल आहे ती होते चारशे एकोणनव्वद. हे हे जे कॉलेजेस असतात या ठिकाणी जे तर पंधरा टक्के कोटा जो आहे तो हा I Q Kota ज्याला म्हणूया आपण, इन्स्टिट्यूट कोटा म्हणूया, या कॉलेजला जे त्यांचा कमी स्कोर आहे परंतु पेईंग कॅपॅसिटी आहे अशा मुलांचे मॅनेजमेंट कोट्यातले जे ऍडमिशन होतात ते या जागांसाठी होतात. ते फोर एटी नाईनचा जो आकडा आहे या जागांसाठी होतात. म्हणजे थोडक्यात काय आहे की ज्या मुलांचे मार्क कमी आहे परंतु पेईंग कॅपॅसिटी आहे त्यांच्यासाठी सुद्धा चारशे एकोणनव्वद जागा महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत. सो मोटामोटी हे सगळं महाराष्ट्राचं एकूण जे सीट्स आहेत त्याचं गणित जे आहे ते मी आपल्या समोर मांडण्याचा या ठिकाणी प्रमुख प्रयत्न केलेला आहे. तर ही सगळी जी आकडेवारी आहे ती आपल्या समोर आहे. महाराष्ट्रात तशा आता नऊ हजार सत्तर सीट्स या आपल्याला पाहायला मिळत आहेत की ज्याच्यामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या सीट्स, त्याच्यानंतर प्रायव्हेट मेडिकल कॉलेजच्या सीट्स, मायनॉरिटी इन्स्टिट्यूटच्या सीट्स, वेदांत मेडिकल कॉलेजच्या सीट्स पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा सीट्स आणि पंधरा टक्के मॅनेजमेंट कोटा सीट्स. अशा पद्धतीने जर आपण हे सगळं गणित लावलं तर याची जी टोटल आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. ते म्हणजे नऊ हजार सत्तर एमबीबीएसच्या सीट्स आता महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत. परंतु सर्वसामान्य हिता सर्वसामान्य मुलांच्या हिताच्या ज्या जागा आहेत त्या अगदी लिमिटेड आहेत. आपण जर इथं कॅल्क्युलेट केलं तर बघूया आपण किती होतात. एक तर म्हणजे मेरिट बेसिसवर म्हणूया किंवा मॅनेजमेंट कोटा म्हणूया, तर ह्या ज्या जागा आहेत जवळजवळ ह्या सगळ्या आपल्याला सोळाशे बावन्न जागा की सहज सगळ्यांसाठी उपलब्ध होणार नाही, कारण इथं फीस भरावी लागते वेदांताला, इथं मुस्लिम कम्युनिटीचा विद्यार्थी लागतो, इथं ऑल इंडिया कोट्यातनं यावं लागतं की जिथं स्कोर खूप पाहिजे. आणि राहिला प्रश्न हा फोर एटी नाईन सीटचा, इथं प्रचंड पैसे आपल्या खिशामध्ये असावे. अशा पद्धतीचं महाराष्ट्राच्या एकूण जे काही मेडिकल कॉलेजेस उपलब्ध आहेत, तिथल्या जागा उपलब्ध आहेत, त्या संदर्भातली ही माहिती मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केलेली आहे. व्हिडिओ कदाचित मोठा झाला असेल परंतु हरकत नाही, सगळी माहिती पुरेपूर आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Institute YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.